नाशिक शहरातील पाथर्डी फाटा येथील चौफुली नजीक दुचाकीहून जाणाऱ्या तेवीस वर्षीय युवकाच्या गळ्यात नायलॉन मांजा अडकून गळा चिरल्याने मृत्यू झाल्याची घटना इंदिरानगर पोलीस हद्दीत घडली आहे. सोनू धोत्रे वयवर्षे तेवीस असे मृत्यू झालेल्या युवकाचे नाव असून तो गुजरातमधील वलसाड येथून संक्रांतीसाठी नाशिकमध्ये आला होता. त्याचे चार महिन्यांनी लग्न होते, मात्र त्याआधीच नायलॉन मांजामुळे धोत्रे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. सोनू धोत्रे लहान असतानाच आई आणि वडिलांचे निधन झाले. त्याला एक मोठा भाऊ असून तो नाशिकमध्ये नोकरीला आहे. सोनू धोत्रे गुजरातच्या वलसाडमध्ये महापालिकेच्या गाडीवर चालक म्हणून कामावर आहे. संक्रांतीच्या सुट्टीसाठी तो गुजरातवरून नाशिकमध्ये भावाकडे आला होता. सोनू धोत्रे वीस मे रोजी विवाहबंधनात अडकणार होता. मात्र आज साडेबारा ते एक वाजेच्या सुमारास दुचाकी गाडीहून पाथर्डी गाव ते देवळाली कॅम्प या रस्त्याने पाथर्डी गावाच्या चौफुली ओलांडून जात असताना पतंगाचा मांजा गळ्यात अडकल्याने त्याचा गळा चिरला गेला. यावेळी अधिक रक्तस्राव होत असल्याचे बघून काही नागरिक त्यास उपचारासाठी तात्काळ एका खासगी रुग्णालयात घेऊन गेले. यावेळी कर्तव्यावर असणारे इंदिरानगर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरणाचे पवन परदेशी यांच्या ही बाब लक्षात आली. त्यांनी देखील क्षणाचाही विलंब न करता त्यास वैद्यकीय उपचार कसा मिळेल याकडे लक्ष देत पुढील हालचालींना वेग दिला. मात्र अधिक रक्तस्राव झाला असल्याने व मांजामुळे खोलवर गळा चिरला गेला असल्याने खासगी रुग्णातील रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यास सांगितले. तसेच सोनूला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केल्यानंतर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला असल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. याबाबत इंदिरानगर पोलीस अधिक तपास करत आहेत. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी सुनील बेलदार, नाशिक.
येत होता इकडं सणासाठी घरी.
हां हां
तो ना- महानगरपालिकेमध्ये कामाला आहे तिकडं गुजरातला.
हां हां हां
नाशिकला येत होता. येताना वडनेर रोडला अं, अक्ष गळा मांजा अटकून गळा कापला.
हां.
नायलॉन मांजा.
अ, कुठल्या ठिकाणी झाली ही घटना?
वडनेर रोड, पाथर्डी सर्कलच्या पुढं.
आम्ही नाही डेड बॉडीला उचलणार.
आणि तुम्ही पोलिसांना कळवलं होतं का?
अं, तिथल्या स्थानिक लोकांनी कळवलं होतं.
हा,
हां
वीस मिनिटं बॉडी पडली होती, तिकडे उचलले नाही.
हां हां हां.
बोला त्यांना अधिकाऱ्यांना, इथल्या त्या
काय नाव त्याचं?
अं, सोनू किशोर धोत्रे.
अधिकाऱ्याला सस्पेंडच करायला होता आता मी. नाशिकला एक घटना घडलेले, पंच्याहत्तर टाके एकाला पडलेले. तुम्ही इथले एस पी डीएसपी काय करत्या? बंदी घाला ना. ते त्या दिवशी तुम्ही जर डिपार्टमेंटला अधिकाऱ्यांना सोडले असते ना, इकडे चार तिकडे चार, जिथं पतंग उडताय ना तिथं बंद करा, वाचला असता ना पोरगा. मग तुमचं संरक्षणच नाही, काहीच नाही, तर मग माणूस मरणार लोक.
गल्लोगल्ली दुकानाचा दुकानामध्ये मांजा विकला जात आहे.
मग इथलं डिपार्टमेंट काय करतोय तेच आम्हाला एस पीला डीएसपीला विचारायचं, तवर आम्ही माहिती उचलणार नाही. ते बोला त्याला इथं, तुम्ही पत्रकाराला पाठवा.
जे होईल ते होईल. तुम्ही पूर्ण जिल्हा जिल्ह्याला पाठवा. ही आता एक घटना घडलेली.
हा म, नेमका फॅमिलीमध्ये कोण कोण होतं याचं अं, काय करायचं हा काम?
कामावरून गुजरातवरून येत होता, सणाला निघाला होता घरी यायला, गुजरातवरून आलाय तो, पण नेमकं
हा ड्रायव्हिंग काम करतो सर.
घरी पण नाही पोहोचलेला तो, घरी पण नाही गेलेला तो, अर्ध्या रस्त्यात.
दहा किलोमीटर बाकी होतो हो घर, मांजा अटकला गेला घर.
तो घरी पण नाही पोहोचलेला.
मग डिपार्टमेंट जर का पतंग वाचवलं असतं तर लोकांनी लोक वाचवले असते का नाही?
हम्म. हम्म.
डिपार्टमेंट पतंग वाचवलं असतं तर लोक वाचले असते का नाही? मग डिपार्टमेंट काय करतं इथलं दादा? हा, लग्न
त्याचं काय लग्न वगैरे ठरलं?
काय लग्न ठरलेलं आहे त्याचं वाला, आता पा- पाचव्या महिन्यात त्याचं लग्न आहे.
ठरलं होतं, बुलढाण्याची मुलगी आहे, लग्न होतं सगळं ठरलेले.
मग आम्ही आता कालच जाऊन आलो, त्याला
तुम्ही हे कोण आहे त्यांचे विचारा ना.
वडील वारलेले, आई आहे, आई थोडं थोडं डोक्यात ये नाही, एकच भाऊ आहे आणि एकच आता
औषध देऊन आलो पोरीला, माहिती का? वय आई एकच आहे, भाऊ एक आहे, दोघच.
तुम्ही कोण आहे त्यांचे?
मामाचा पोरगा येतो.